छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवसाम्राज्य सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती चौदा मे रोजी साजरी करण्यात आली. मराठा साम्राज्याचे दुसरे शासक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजीराजे शिवाजीराजे भोसले यांची जयंती दरवर्षी तारखेनुसार आणि तिथीनुसार साजरी केली जाते. या निमित्ताने देशभर विविध स्तुत्य कार्यक्रमाचे आयोजन करून राजेंना अभिवादन केले जाते. त्याचाच एक भाग म्हणून शिवसाम्राज्य सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नगरसेविका संगीता जाधव यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तदनंतर रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. एकूण सत्तर रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केले व संध्याकाळी शेगावकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात महाआरती संपन्न झाली. यावेळी शिवसाम्राज्य सामाजिक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष दिनेश वरपे, आकाश रेवणे, गौरीशंकर वरपे, करण सिद्धगवळी, कुमार राठोड, सूरज हिरेमठ, आदित्य इंडे, हरिकांत माडेकर, किरण शिरकूर, हनुमंत बिराजदार, सुमित मंद्रुपकर आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.